नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्रातलं पाचव्या टप्प्याचं आणि अंतिम टप्प्याचं निवडणूक संपलेली आहे, पण राजकारण थांबायला तयार नाही. राजकारण्यांना असं वाटतंय की आपण 24 तास आणि 12ही महिने राजकारण केलं पाहिजे, एकमेकांना घाणेरडं बोललं पाहिजे, आपली कधीतरी मर्यादा आपण सोडतो, कधी आपण आपल्याच धर्मावर बोलतो, कधी ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान नाही अशाही गोष्टीत आपण नाक खुपसत असतो आणि थोड्याशा फायद्याकरता किंवा स्वार्थाकरता कुठल्या तरी वर्गाला खुश करण्यासाठी किंवा त्यांचं मनोरंजन करण्यासाठी, टाळ्या वाहवा घेण्यासाठी एक सॉफ्ट टार्गेट म्हणून हिंदू धर्माला आपण टार्गेट करायचं. हिंदू धर्माच्या बाबतीत, हिंदूंच्या बाबतीत हिणकस अशा टिपण्या करायच्या. मग सनातनी हिंदूंच्या बाबतीत किंवा आपल्या हिंदू धर्माच्या काही ग्रंथ असतील, पात्र असतील, देव असतील किंवा संस्कृती असेल, परंपरा असेल, सनातनी परंपरा असेल, संत महात्मे यांच्या बाबतीत गरळ ओकायची, अशी एक आपल्याकडं पद्धत झाली. आणि ज्यांना कोणी देशामध्ये, राज्यामध्ये फारसं कोणी महत्त्व देत नाही, विचारत नाही, लोक यांच्याकडं पाठ फिरवतात, असे लोक चर्चेमध्ये येण्यासाठी, TV माध्यमात येण्यासाठी किंवा यांच्यावर 2 दिवस किंवा चर्चा होण्यासाठी हे अशा प्रकारचे वादग्रस्त विधानं करत असतात. मग आता त्यामध्ये आपण रोज तर आपण महाराष्ट्रामध्ये विश्व प्रवक्ते संजय राऊत हे पण आपण पाहतो, त्यांना तर तो त्यांचा धंदाच झाला आहे बोलायचा. आणि दुसरे म्हणजे महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना पण अशा काही टिप्पण्या करण्याची काही गरज आहे का, या बाबतीत सुद्धा विचार केला पाहिजे. खरं तर पाचव्या टप्प्याचं मतदान पूर्ण होण्याच्या अगोदर आता भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी यांच्या पण महाराष्ट्रात काही सभा झाल्या. स्टार प्रचारक ते सभा घेणारे, त्यांना महाराष्ट्रामध्ये मागणी आहेत. आता आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यांना मग उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील किंवा हे काँग्रेसचे पुढारी असतील, यांना मुळात राज्यामध्येच मागणी नाही, तेव्हा राज्याच्या बाहेर यांना कोण कुत्रं विचारणार आहे, अशी परिस्थिती यांची आहे. आणि मग योगीजींच्या सभा, लाखोंची गर्दी आणि पालघरच्या सभेमध्ये योगीजींनी काहीतरी उल्लेख केला की तिसऱ्या टर्ममध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान होतील तेव्हा 6 महिन्याच्या आत POK भारतात असेल. आता त्यांनी विधान केले, याचं तुम्हाला वाईट वाटण्याचं काय कारण आहे? नाना पटोले भारतात राहतात, भारतात राजकारण करतात, कधीतरी सत्तेवर सुद्धा बसतात, सत्ता भोगतात, भारताचं खातात. ही टिप्पणी पाकिस्तानसाठी केलेली आहे. तुमचा याच्यामध्ये काय रोल आहे? आणि मग जे योगींच्या बाबतीत नाना पटोले जी भाषा वापरतात ती पहिली तुम्ही एकदा पाहून घ्या.
भगवाधारी है, वो संत है, खुद अपने आप को संत समझते हैं। दूसरा इश्यू ऐसा है कि चाइना ने जिस तरह से देश की सीमाओं को अतिक्रमण करके रखा है, उसके बारे में योगी आदित्यनाथ क्यों नहीं बोलते? भारत माँ जब तकलीफ में है, भारत माँ के ऊपर कब्जा हमारा दुश्मन देश कर रहा है, तब योगी आदित्यनाथ क्यों नहीं बात कर रहे? भगवे कपड़े पहनकर इस तरह की बात करते हैं तो सीता जी को चोरने को रावण जब आए थे तो भी भगवे कपड़े पहन के आए थे, तो उसका मीनिंग हम वैसा नहीं लगाएंगे। लेकिन मेरा ये कहना है कि गलत नीतियों को समर्थन करना, भगवाधारी कपड़ा पहन के, यही गलत है और भगवा विचारधारा का अपमान किया जा रहा है, ये हमारा कहना है।
तेव्हा नाना पटोलेंचं असं म्हणणं आहे की योगी म्हणजे एक भगव्या कपड्यामध्ये असलेला रावण आहे आणि जसं माता सीतेला भगवे कपडे घालून आलेला जो कोणी भिक्षुक आणि तेव्हा पण रावणाने असेच भगवे कपडे घातले होते आणि मग मा सीतेचं त्याने हरण केलं. तेव्हा योगीजी हे काही कोणी संत नाही आहे, भगव्या कपड्यातला रावण आहे, अशा पद्धतीचं घाणेरडं टिप्पण्या पण केल्या. त्याच्यानंतर त्यांनी मग पाकिस्तानच्या बाबतीत, मग चीनच्या बाबतीत, मग चीनने कशी भारतीयांची जमीन कशी हडपली, चीन तिकडे विकास करते, मग बरंच काय त्यांनी बडबड केली. खरं तर काँग्रेसला आणि या सगळ्या लोकांना हिंदूंना किंवा सनातनी धर्माला बदनाम करण्याचं हे यांचं मोठं षडयंत्र आहे. मुसलमानांना खुश करण्यासाठी हे हिंदूंच्या अशा प्रभू रामचंद्राच्या बाबतीत, मा सीतेच्या बाबतीत असं काहीही बोलू शकतात आणि त्याच्यासाठी भगवाधारी किंवा जो काही आपला भगवा रंग आहे, त्यागाचं प्रतीक आहे, योगीचं, महात्म्यांचं, संतांचं जे काही प्रतीक आहे त्या प्रतीकावर आघात करायचे, संतांवर आघात करायचे, संस्कृती परंपरावर आघात करायचे, हिंदू धर्माला नीचा कसं दाखवता येईल, ही परंपरा कशी देशासाठी वाईट आहे हे दाखवण्यामध्ये काँग्रेसची अख्खी हयात गेलेली आहे. राहुल गांधींनी किंवा सोनिया गांधी यांना प्रभू रामचंद्राचं, रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण असताना यांनी निमंत्रणाला ठोकर मारली. काँग्रेसच्या अनेक नेत्यांना निमंत्रण होतं, इंडिया आघाडीतील अनेक नेत्यांना निमंत्रण होतं. खरं तर काँग्रेसचे हे अध्यक्ष आणि त्यांचे पुत्र प्रियांक खडगे यांनी हिंदू धर्माला अगदी येडच म्हटलं आणि हिंदू धर्माला डेंग्यू मलेरिया सुद्धा असं म्हटलं. या काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी प्रभू रामचंद्राचं मंदिर होऊच नये याच्यासाठी यांच्या वकिल्या वाया घातल्या, हलफनामे लिहून दिले की राम प्रभू रामचंद्र कसं काल्पनिक पात्र आहे. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत, पण वाईट याचं वाटतं की भगवा जो काही रंग आहे तो त्यागाचा आहे. आणि योगींचा बाबतीत बोलायचं झालं तर योगी एका प्रदेशाचे आणि मोठ्या 25 कोटी लोकसंख्या असलेल्या उत्तर प्रदेशचे ते मुख्यमंत्री आहेत. शिवाय ते 5 वेळा लोकसभेची निवडणूक सुद्धा अखंड निवडून आलेले आहेत आणि मोठा जनाधार त्यांच्या पाठीमागे आहेत. शिवाय ते योगी आहेत, संत आहेत. अशा प्रकारचं नाना पटोलेंनी बोलून एका योगींचा तर अपमान केलाच आहे, पण हिंदू धर्माचा अपमान केलाय, त्यागाचं प्रतीक असलेल्या भगव्याचा अपमान केलाय. खरं तर महाराष्ट्रातील या थुकरट नेत्यांना या हिंदू धर्माची संस्कृती, सनातन संस्कृती किंवा भगव्याचं काय महत्त्व आहे हे यांना कधीच समजणार नाही. आणि खरं तर उद्धव ठाकरे जे त्यांच्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात, हे पण मध्यंतरी काहीतरी संघाच्या झेंड्याबद्दल बोलले होते आणि ते त्यांना संघाचा झेंडा म्हणजे एक फडकं वाटलं. खरं तर उद्धव ठाकरेंना सुद्धा लाज वाटायला पाहिजे होती की आपण काय बोलतोय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा भगवे कपडे घालून भगवे कपडे घालायचे आणि मग जर योगीजी जर नाना पटोलेंना भगव्या कपड्यामध्ये रावण वाटत असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पण भगवे कपडे घालत होते. मग बाळासाहेब ठाकरे नेमके नाना पटोलेंना कोण वाटत होते हे पण कधीतरी यांनी सांगितलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरेंचं यावर काय मत आहे? कारण आपले वडील जर भगवे कपडे घालत होते आणि योगीजी भगवे कपडे घालतात, योगीजी भगव्यातील रावण वाटतो, तर उद्धव ठाकरेंना काय वाटतं हे उद्धव ठाकरेंनी सुद्धा खुलासा केला पाहिजे. जर तसं वाटत नसेल तर नाना पटोलेंच्या या शब्दाची निंदा करायला पाहिजे आणि त्याच्यावर दोन शब्दाची टिप्पणी सुद्धा उबाठा सेनेकडून किंवा उद्धव ठाकरेकडून अपेक्षित आहे की तुम्ही काहीही बोलणार. 26/11 मध्ये जेव्हा कसाब आणि इतर 10 जण जेव्हा भारतामध्ये येऊन, मुंबईमध्ये येऊन अनेकांचे त्यांनी प्राण घेतले, काँग्रेसचं सरकार दोन्ही ठिकाणी होतं, मुंबईला आणि दिल्लीमध्ये. सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना त्यांनी सांगितलं की हे भगवा टेरर आहे. म्हणजे जर तो ओंबाळे जो कोणी शहीद झाले, हे कसाबला पकडण्यामध्ये त्यांना यश आलं, हे त्यावेळेस जर यश आलं नसतं, हे राष्ट्रीय स्वयंसंघ किंवा RSSवर आरोप करून मोकळे झालेच होते आणि तो त्यांनी तो तसा सिद्ध पण केला असता की हे सगळं RSSचं काम आहे, राष्ट्रीय स्वयंसंघाचं काम आहे. आणि भगवा आतंकवाद म्हणून जी काही थ्योरी यांनी चालवली होती ती पण यांनी सिद्ध केली असती आणि पाकिस्तानला क्लीन चिट देऊन मोकळे झाले असते. इतके देशविरोधी वक्तव्य सुद्धा हे लोक देत असतात. त्याच्यामुळं या लोकांना देशातील बहुसंख्य लोकांचा विचार नाही, थोड्या लोकांना खुश करण्यासाठी नेहमी हिंदू धर्माला टार्गेट करायचं, सॉफ्ट टार्गेट करायचं आणि आपल्या राजकीय पोळ्या, राजकीय बोंबील जे भाजून घ्यायचे, अशी परिस्थिती यांची आहे. तेव्हा यांना काय कोणी हिंदू धर्मामध्ये कोण किती महात्म्य होतं, कोणाचं काय होतं, रामाचं काय झालं, सीतेचं काय झालं किंवा लक्ष्मणाचं काय झालं, यांना त्याच्याशी काय मतलब नाही. यांना फक्त देशातील बहुसंख्य लोकांना शिव्या द्यायच्या आणि अल्पसंख्याकांना खुश करायचं, त्यांची मतं घेण्यासाठी. मग अगदी उंटाच्या पाठीमागचा मुका घेण्यासाठी शिडी लावली तरी चालेल, अशी परिस्थिती नाना पटोलेंची आहे. अहो कुठं योगीजी, कुठं नाना पटोले, तुलना तरी होते का? तेव्हा अशा बकवास लोकांकडून योगीजींची जी काही त्यांनी रावणाबरोबर तुलना केली ही अतिशय निंदनीय. या सगळ्या गोष्टीचं उत्तर खरं तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. तेव्हा उद्धव ठाकरेकडून या अशा अपेक्षा करणे चुकीचे, कारण ते पण आता जवळजवळ त्यांनी सनातनी धर्म किंवा हिंदुत्व सोडले, तेव्हा ते काय अशा पद्धतीनं उत्तरं देतील म्हणून गॅरंटी नाही, कारण त्यांनी सुद्धा एकदा कधीतरी योगीजींच्या बाबतीत वाईट उद्गार उच्चारले होते. उद्धव ठाकरे सुद्धा असं काहीतरी म्हटले होते की योगीजींना चपलेने झोडलं पाहिजे, मारलं पाहिजे, अशा पद्धतीचे उद्गार सुद्धा योगीजींच्या बाबतीत, एका मुख्यमंत्र्याच्या बाबतीत त्यांनी पण उद्गारले होते. तेव्हा त्यांच्याकडून सुद्धा कुठली अपेक्षा नाही.
तेव्हा यांना हिंदुत्व काय, देश काय, धर्म काय, जात काय, पंथ काय याच्यापेक्षा कुणीतरी खुश झालं पाहिजे आणि आपले मतं वाढले पाहिजे, इतकाच हेतू यांचा असतो. आणि हा लोक विसरणार नाही, इतकंच आपल्याला या दरम्यान या लोकांना नागडं करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.